तर आज आपण गणित पंधरवाडा गणित पंधरवाडा अंतर्गत दिवस पाचवा. तर आपल्याला दिवस पाचवा या दिवशी आपल्याला काय करायचं होतं, दशांश अपूर्णांक शिकायचा होता, बरोबर आहे. गणित पंधरवाडा, गणित दिवस आपला कोणता आहे माहिती आहे ना? कोणता आहे? बावीस डिसेंबर. कोणाच्या स्मरणार्थ आहे, कोणाची जयंती आहे? श्री श्रीनिवास रामानुजम. तर दिवस पाचवा, दिवस पाचवा आणि पाचव्या दिवशी आपली काय होती, टेस्ट होती, चाचणी होती. आपण चाचणी घेतली आणि चाचणी घेऊन सुद्धा आपल्याला एक छोटा टॉपिक आपल्याला काय करायचं होतं, शिकवायचं होतं. आणि त्यामध्ये कोणतं होतं, दशांश अपूर्णांक. आपण अपूर्णांक म्हणजे काय ते आपण शिकलं. आपल्याला दशांश अपूर्णांक शिकायचा आहे. कोणता? दशांश अपूर्णांक. आता बघा की एखादी संख्या पूर्ण असली तर आपण पूर्ण संख्येमध्ये लिहितो, एक दोन तीन चार अशा पद्धतीने लिहितो. परंतु दशांश अपूर्णांक यालाच काय म्हणतो आपण, या गणिताच्या भाषेमध्ये असं पॉइंट देतो, बरोबर आहे की नाही? पॉइंट म्हणजेच ते काय आहे, दशांश चिन्ह. जसं तुम्हाला रुपया माहिती आहे, रुपया माहिती आहे का? हा, रुपया माहिती आहे. एक रुपया म्हणजे हे रुपयाचं चिन्ह आहे, बरोबर. एक रुपया म्हणजे किती पैसे? शंभर पैसे, बरोबर आहे. एक रुपया म्हणजे शंभर पैसे. आता एक मीटर, एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर माहिती आहे का? चुक चुकत आहे तुम्ही. एक मीटर, आपण जर समजा बाजारामध्ये गेलो, आपण बाजारामध्ये गेलो, एक मीटर कापड द्या म्हटलं तर तो हजार मीटर देते का? हा, मग एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? शंभर सेंटीमीटर. एक मीटर म्हणजे किती? शंभर सेंटीमीटर, बरोबर आहे. आता मला सांगा, समजा गोंडपिपरीवरून भंगाराम तळोधीचं जर अंतर आपल्याला मोजायचं आहे तर आपण कशामध्ये मोजतो? किलोमीटर. म्हणजे अंतर मोजण्यासाठी मीटरचा वापर केला जाते, बरोबर आहे. आणि मोज जास्त अंतर असलं तर किलोमीटरनं मोजल्या जाते. तर मग एक किलोमीटर म्हणजे किती मीटर? एक किलोमीटर म्हणजे हजार मीटर, बरोबर. आता मला सांगा, तुम्ही घरी दूध दूध आहे ना घरी? दूध वगैरे राहते, पाणी वगैरे आहे, तेल वगैरे आहे, ते कशामध्ये मोजते? लिटरमध्ये मोजते. मग एक लिटर म्हणजे किती? एक लिटर म्हणजे किती मिलीमीटर?
एक लिटर म्हणजे शंभर मिलीमीटर घेऊन घ्याल का तुम्ही? हा? एक लिटर म्हणजे हजार मिलीलिटर. एक लिटर म्हणजे हजार मिलीलिटर. हजार मिलीलिटर हे माप माहीत असणे खूप गरजेचं आहे. तर आज आपल्याला दशांश अपूर्णांक शिकायचा आहे. तर दशांश अपूर्णांकामध्ये मी एक संख्या लिहितो, वाचा बरं, हे किती आहे? हा, एकशे पंचवीस दशांश चिन्ह तीन दोन चार. का दशांश चिन्हाचे जे पलीकडचे जे आकडे आहेत ते आपल्याला अंकानुसार वाचायचं असतो, बरोबर आहे? तर आपल्याला प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू माहिती आहे, बरोबर आहे? प्लेस व्हॅल्यू म्हणजे त्याच्या प्लेसनुसार बदलते, म्हणजे स्थानिक किंमत त्याच्या प्लेसनुसार बदलते. पण फेस व्हॅल्यू, फेस आपला कधी बदलते का? आपण आता पाहिलं तर असाच दिसते, आरशात पाहिलं तर तसाच दिसते. तर तसंच नाही का संख्येचं आहे, संख्याचं जे फेस व्हॅल्यू आहे, दर्शनी किंमत आहे, ते कोणत्याही अंकाची दर्शनी किंमत ही काय असते, सारखीच असते, बरोबर आहे की नाही? तर आपल्याला या दशांश अपूर्णांकाची काय पाहायची आहे, प्लेस व्हॅल्यू पाहायची आहे, म्हणजे स्थानिक किंमत बघायची आहे. स्थानिक किंमत मी एक चार्ट असा बनवून घेतो, हम्म बरोबर. तर जे दशांश चिन्हाच्या डावीकडे आहे याची डावी बाजू आणि उजवी बाजू कोणती बरं? हा, दशांश चिन्हाचे दशांश चिन्हाच्या पलीकडची आणि दशांश चिन्हाच्या अलीकडची. दशांश चिन्हाच्या अलीकडची म्हणजे इकडची डावी बाजू आहे. आता पूर्ण जर संख्या हे पकडलं तर याची डावी बाजू हे होईल, याची डावी चारच्या उजवीकडे दोन आहे, दोनच्या उजवीकडे तीन आहे, पण दशांश चिन्हाच्या पलीकडची आणि दशांश चिन्हाच्या अलीकडची. आता हा पाचची स्थानिक किंमत किती आहे सांगा बरं? या पाचची
पाच.
पाच म्हणजे आपण जे संख्या आहे एकक, एकक म्हणजेच त्याला वन्स म्हणतो, दशक, दशक म्हणजे टेन आणि शतक म्हणजे शंभर, बरोबर आहे.
हंड्रेड.
तर आता इथे एकक म्हणजे किती? एकक म्हणजे किती? एक. दशक म्हणजे किती? शतक म्हणजे किती? इथपर्यंत समजलं? हा. आता एकक, आता एकशे पंचवीस ही पूर्ण संख्या आहे, तर एकशे पंचवीसचा पहिल्यांदा विचार घ्या. एकशे पंचवीस मध्ये एकक स्थानी अंक कोणता आहे? एकक स्थानचा अंक सांगा मला. पाच. मग त्याची स्थानिक किंमत किती होईल? पाच. बरोबर आहे. आणि दशक स्थानी कोणता अंक आहे? मग त्या दोनची स्थानिक किंमत किती? शतक स्थानी कोणता अंक आहे? मग त्या एकची स्थानिक किंमत किती? याची जर टोटल केली ना, टोटल बेरीज, तर ते तेवढीच येते, एकशे पंचवीस एवढी. येणार की नाही येणार? येणार की नाही येणार? येणार. बरोबर आहे, एकशे पंचवीसच येणार. आता प्रॉब्लेम, आता समस्या इथपर्यंत काहीच नाही, इथपर्यंत तुम्ही ऑलरेडी शिकले आहे, बरोबर आहे. आता दशांश चिन्ह आहे, बरोबर आहे. आता दशांश चिन्हाच्या पलीकडचे तीन दोन चार, तर तीनची स्थानिक किंमत किती, दोनची स्थानिक किंमत किती आणि चारची स्थानिक किंमत किती हे आपल्याला बघायचं आहे. तर दशांश चिन्हाच्या पलीकडचा पली पलीकडचे दशांश, शतांश आणि हजारांश, म्हणजे याच्यामध्ये सहस्त्रांश असं म्हणतात त्याला. काय म्हणतात? सहस्त्रांश. आता दशांश, दशांश म्हणजे दशांश म्हणजे एक भागीला दहा. दशांश जर दशांश चिन्हाच्या पलीकडचा जो पहिला अंक असेल तो पहिला अंकाची किंमत किती राहील? एक भागीला दहा. किती राहील? एक भागीला दहा. आणि शतांश म्हणजे किती?
एक भागिले शंभर.
एक भागीला शंभर. आणि सहस्त्रांश म्हणजे
एक भागिले
एक भागीला हजार. आता इथपर्यंत समजलं तुम्हाला?
हो सर.
म्हणजे दशांश म्हणजे एक भागीला दहा. याचा अर्थ बघा की केव्हाही जेव्हा मी येतो उदाहरण देतो, हे किती आहे? दोन, दोन भागीला दहा आहे.
दोन.
याचं जर दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं असेल, दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं असेल तर काय करायचं? भागाकार करायची गरज नाही. फक्त छेदस्थानी जर दहा असेल आणि एक झिरो असेल तर एक स्तर झाल्यानंतर दशांश चिन्ह देऊन द्यायचं. आता दोन आहे तर द्यायचं म्हणजे दशांश चिन्ह द्यायचं आणि इथं झिरो झालं.
शून्य दशांश चिन्ह दोन. भागाकार जर केलं तर एवढंच येईल. आता समजा चार भागीला शंभर आहे, याचा छेद किती आहे? शंभर, बरोबर आहे. तर पहिल्यांदा ही संख्या लिहून घ्यायची. लिहिल्यानंतर किती शून्य आहे? मग दोन स्थळ झाल्यानंतर, दोन अंक झाल्यानंतर दशांश चिन्ह द्यायचं. आता तुम्हाला माहिती आहे ह्या चार हे किती किती आहे, किती आहे? आणि हे जर समजा आपण उजवीकडे लिहिलो तर किती? चारशे होते, बरोबर आहे. तर दोन शून्य आहे तर दोन अंक द्यायचे आणि दशांश चिन्ह द्यायचं आणि शून्य लिहायचं, शून्य दशांश चिन्ह शून्य चार. जर समजा इथं सहा आहे आणि सहाला आपण हजारने जर भागलो तर काय लिहायचं? सहा लिहायचे आणि याच्या अगोदर तीन शून्य द्यायचे, बरोबर आहे. म्हणजे तीन शून्य आहे म्हणून तीन अंक झाल्यानंतर दशांश चिन्ह द्यायचे, शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सहा. म्हणजे याला जर आपण भागलो तर एवढंच येते. म्हणजे ज्याचा छेद दहा, शंभर किंवा हजार आहे तर त्याची देखील प्लेस व्हॅल्यू दशांश पूर्णांकामध्ये लिहित असताना अशा पद्धतीने लिहिल्या जाते. आता येतं दशांश एक भागीला दहा आहे तर इथं काय आहे? तीन आहे. मग इथं किती येईल मग दशांश त्याचा?
शून्य पॉईंट तीन. शून्य पॉईंट तीन.
व्हेरी गुड, शून्य दशांश चिन्ह तीन, शून्य पॉईंट तीन किंवा पॉइंटही म्हणतात इंग्रजीमध्ये, दशांशही म्हणतात, शून्य दशांश चिन्ह तीन. आता इथे शतांश हा पहिलावाला दशांश, हा शतांश आणि हा सहस्त्रांश. तर शतांश मध्ये किती आहे? दोन. म्हणजे इथे किती येईल? दोन भागीला शंभर. तर मग शतांश किती येईल दशांश चिन्हामध्ये?
दोन पॉईंट शून्य दोन.
अ?
शून्य दशांश शून्य दोन.
शून्य दशांश चिन्ह दोन. आता इथं सहस्त्रांश मध्ये किती येईल?
शून्य दशांश शून्य शून्य चार.
अ?
शून्य दशांश शून्य शून्य चार.
शून्य दशांश चिन्ह
शून्य शून्य चार.
शून्य शून्य चार. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला प्लेस व्हॅल्यू लिहिता येईल. याची जर समजा बेरीज केली ह्या तीनची तर एकशे पंचवीस येईल आणि याची जर बेरीज केली तर तीनशे पॉईंट तीनशे चोवीस येईल. तर आपण त्याची बेरीज करून पाहू शक पाहू का आपण?
हो सर.
हा, तर पहा, शंभर अधिक वीस अधिक पाच किती होईल याची बेरीज?
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. आणि याची पॉइंट तीनशे चोवीस येईल. ते करून का पहा, बरोबर दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लिहावं लागते, नाहीतर बेरीज चुकते. मी इथं लिहितो, हा इथं, ठीक आहे. काय आहे? शून्य दशांश चिन्ह तीन, शून्य दशांश चिन्ह शून्य दोन, त्यानंतर शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य चार. याची काय करायची आहे? बेरीज. बेरीज करत असताना आपण आता दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लिहायचं. आता शून्य तीन इथं काहीच नाही म्हणजे तुम्ही शून्य लिहू शकता, ठीक आहे, ओके. हा, शून्य अधिक शून्य अधिक चार किती होते? शून्य अधिक दोन अधिक शून्य किती होते? शून्य. तीन अधिक शून्य अधिक शून्य किती होते? तीन. पॉइंटच्या खाली पॉइंट द्यायचं. शून्य अधिक शून्य अधिक शून्य, तीन शून्य नाही लिहायचं, नाही तर तीन शून्य लिहा, म्हणजे शून्य दशांश चिन्ह तीन दोन चार. मग याची बेरीज किती होते? मग शून्य पॉईंट तीन अधिक शून्य पॉईंट शून्य दोन अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य चार, याची जर बेरीज केली तर शून्य दशांश चिन्ह तीन दोन चार होते. म्हणजे आली. म्हणजे आपण त्याची जे प्लेस व्हॅल्यू लिहिलो, आपण जे त्याची स्थानिक किंमत लिहिलो ते काय आहे? बरोबर आहे. म्हणजे ज्या अपूर्णांकाचा छेद, छेद म्हणजे डिनॉमिनेटर, छेद म्हणजे काय इंग्लिशमध्ये डिनॉमिनेटर, ज्याचा डिनॉमिनेटर दहा, शंभर किंवा हजार च्या पटीत आहे त्या अपूर्णांकांना काय म्हणतात? दशांश अपूर्णांक म्हणतात. काय म्हणतात? ज्या अपूर्णांकाचा छेद, ज्या अपूर्णांकाचा छेद दहा, शंभर किंवा हजार च्या पटीत आहे, ज्या अपूर्णांकाचा छेद दहा, शंभर किंवा हजार च्या पटीत असेल त्या अपूर्णांकाला त्या अपूर्णांकाला काय म्हणतात? दशांश अपूर्णांक म्हणतात. दशांश अपूर्णांक म्हणतात. बरोबर आहे. तर आपल्याला दशांश अपूर्णांक म्हणजे काय आणि दशांश अपूर्णांकाची स्थानिक किंमत कशा पद्धतीने लिहिल्या जाते, हे एकशे पंचवीस हे पूर्ण संख्या आहे आणि नंतरची पॉईंट तीन दोन चार ही पूर्ण संख्या नाही आहे, त्यामुळे ती दशांश स्वरूपामध्ये लिहिल्या जाते. आणि ज्याचा छेद हा दहा, शंभर किंवा हजारच्या पटीत असतात, त्या सर्व संख्यांना आपण काय म्हणतो? दशांश अपूर्णांक म्हणतो. आणि दशांश अपूर्णांक काढत असताना याचा खूप वापर होतो. हे जर समजा आपल्याला माहीत नसलं तर मात्र आपले चुकू शकते. कारण की जेव्हा सव्वा रुपया लिहायचा आहे, दीड रुपया लिहायचा आहे किंवा साडेचार लिटर लिहायचं आहे, तर ते कशा पद्धतीने लिहितात ते आपण नंतर बघणार आहोत. बरोबर आहे? समजलं हे? तर हे जे आहे फळ्यावरचं ते तुम्ही लिहून घ्या, त्याच्यानंतरचा भाग आपण पुढच्या याच्यामध्ये बघू. ठीक आहे? हा, ओके.